सर्वांना आणि इथे आम्हाला सन्मानित केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तर विनर अकॅडमी महाराष्ट्रातली ही एक नंबरची रफ अँड टफ अकॅडमी मानली जाते आणि आपले गुरु तर माहीतच आहे. तर माझं नाव मीनल नवलकर. माझी या अकॅडमीसोबत अशी ओळख झाली की मला वनरक्षकचं ग्राउंड होतं नागपूरला, मी फॉर्म भरला होता तेव्हा मी या अकॅडमीबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. माझ्या एका मैत्रिणीने सांगितले की ही विनर अकॅडमी आहे म्हणून. तर तिने सांगितलं की सर खूप स्ट्रिक्ट आहे, ग्राउंड खूप स्ट्रिक्ट होते. आणि मी इथे आल्यानंतर मग सरांशी भेटले, बोलले, तर सरांनी एवढा आत्मविश्वास निर्माण करून दिला की मला वाटलं की नाही, आपलं ग्राउंड होऊ शकते, म्हणजे कमी टायमिंग येऊ शकतो. माझा 3 किलोमीटरचा टायमिंग हा 18 ते 19 होता. तर सरांनी प्रॅक्टिस करून एवढी मेहनत घेतली आमच्यावर की माझा 14 मिनिट टायमिंग आला, म्हणजे 5 मिनिट सरांनी कमी करून टाकले. आणि ग्राउंडचा तर विषयच नाही, मला इतकी भीती लागायची सरांची कधी कधी. मी एक स्पोर्ट प्लेअरच आहे, पण आधी ग्राउंड केलेलं आहे, पण म्हणजे सरांच्या सहवासात आल्यावर मला भीती लागायची की एवढं ग्राउंड सर 3 किलोमीटर असं वा लॉंग रनिंग 16 किलोमीटर, सर गाडी घेऊन मागेच राहायचे, कोणालाच थांबू द्यायचे नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जायचे. त्यामुळं सरांचे खूप खूप धन्यवाद, कारण सरांनी खूप सपोर्ट केला आणि आमच्यावर खूप मेहनत घेतली. पण माझी मेहनत थोडीशी कमी पडली असेल तेव्हा माझा 1 मार्क्सनी वनरक्षकचा निकाल गेला. का माझी हाईट बसत नव्हती, फक्त मी स्पोर्टमधून बसत होती वनरक्षकला, पण तिथे पण 1 मार्क्सनी माझा वनरक्षक गेल्यामुळे तो दिवस खूप वाईट होता. सरांना पण खूप वाईट वाटलं होतं. सरांनी म्हटलं होतं की काही नाही बेटा, समोर तू MPSC करते तिकडे कर, तुझं इकडे हाईट बसत नाही. तर तेव्हा त्यांनी सर खूप समजावून सांगितलं मला आणि तो दिवस निघून गेला. त्यानंतर मी त्याच्या आधीच MPSCची सुरुवात केली होती. 2022 पासून मी MPSCचा अभ्यास करते. तर 22ची तर नाही, पण 23ची प्रिलिम माझी पास झाली. त्यानंतर मेन्स जेव्हा डिसेंबरला होती, 17 डिसेंबरला, तेव्हा फॉरेस्टचं ग्राउंड पण एक महिन्यावरच राहिलं होतं. तर ग्राउंड करून माझा अभ्यास तेवढा होत नव्हता, पण काय करायचं, तर मी 15 दिवस ग्राउंडला आले नाही. 15 दिवस मेन्सचा अभ्यास केला शेवटच्या दिवसात. तर सरांना सांगितलं होतं कॉल करून की माझी मेन्स आहे, मी मेन्स झाल्यानंतर लगेच येईल बा, लगेच ग्राउंड जॉईन करेन. तर सरांनी एवढा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला की ठीक आहे बेटा, तू मेन्सचा अभ्यास कर, कारण तिकडे मेन्स पण आहे तुझी. तर मी मेन्स झाल्यानंतर लगेच जॉईन केलं. तर ग्राउंड माझं निघालं नाही तिकडे, थोडंसं 1 मार्क्सनी गेलं. आणि मेन्सचा रिझल्ट आज माहीतच आहे. आज महसूल सहाय्यक म्हणून यवतमाळ कलेक्टर ऑफिसला मी जॉईन झाली आहे. तर परीक्षेबद्दल एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला पण एवढंच सांगू इच्छिते की फक्त प्रामाणिक मेहनत करा आणि सातत्य ठेवा, यश आपोआप मिळते. आपले गुरु तर फक्त सरांच्या दिशा, म्हणजे सर जिकडे दिशा देईल तिकडे तिकडे चला, कारण की सरांची दिशा ही खूप महत्वाची आहे आणि सर खूप योग्य मार्गदर्शन करतात सगळ्यांना. सर सगळ्यांना सपोर्टिव्ह खूप आहे आणि आपले सगळे शिक्षक वृंद पण खूप सपोर्टिव्ह आहे. अकॅडमीमध्ये खूप सुंदर शिकवतात. तुम्ही पण खूप मेहनतू आहात. आपण सगळे सामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहोत, तर आपण मेहनती तर आहोत. सर सांगेल तसं तसं अभ्यास आणि तसं तसं ग्राउंड करा.
बस सातत्य ठेवा आणि मेहनत करा. Thank you so much.